नमस्कार, ghar ani ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे दिवाळी विशेष रव्याचे छान खुसखुशीत असे लाडू. हे लाडू आपण पाक न बनवता बनवणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रव्याचे हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात घेतलाय दोन कप रवा. कुठलीही वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही या लाडवांसाठी वापरू शकतात. इथे दोन कप रवा घेतला, त्यासोबतच जेवढा रवा घेतलाय त्याच्या निम्मे आपल्याला लागणार आहे साखर. तर मी इथे दोन कप रव्यासाठी घेतली एक कप साखर. ही आपली नेहमीची जाड साखर आहे. पिठी साखर वापरायची असेल तर थोडीशी जास्त वापरावी लागेल, साधारण सव्वा कप तरी पिठी साखर वापरावी लागेल. त्यासोबतच घेतलंय अर्धा कप तूप, साजूक तूप आहे रूम टेम्परेचरवरचं. आता इथे एका कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलं. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे रवा. हा रवा आपल्याला छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून रवा संपूर्ण भाजेपर्यंत गॅस कुठेही मोठा करायचा नाही. सुरुवातीलाच आपल्याला मध्यम गॅसवरती हा रवा भाजायचा आहे आणि संपूर्ण रवा मध्यम आचेवर किंवा अगदी लो फ्लेमवरती भाजून घ्यायचा. आता हा रवा भाजत असताना आवश्यकतेप्रमाणे याच्यात थोडं थोडं करत तूप टाकत जायचं आहे. आपल्याला हे अर्धा कप तूप संपूर्ण या रव्यासाठी वापरायचं आहे, पण जशी गरज पडेल त्या पद्धतीने दोन दोन चमचे तूप ॲड करत जायचं. प्रत्येक दोन तीन मिनिटानंतर दोन चमचे तूप ॲड करत जायचं. आता मध्यम गॅसवरती हा रवा मी बरोबर पंधरा मिनिटं भाजून घेतला आहे. रव्याची क्वांटिटी खूप जास्त नाही आहे, दोन कपच रवा आहे, त्यामुळे पंधरा ते वीस मिनिटं पुरेसे होतात हा रवा भाजण्यासाठी. पण त्यासोबतच तुमची कढई किती जाड आहे किंवा पातळ आहे त्यावरती सुद्धा हा वेळ डिपेंड असू शकतो. आता रवा भाजून झालाय. इकडे मिक्सरच्या भांड्यात मी ही एक कप साखर घेतली, त्यामध्येच मी दोन तीन वेलदोड्याचे जे विलायची असतात त्या टाकून घेतल्या आणि आता हे मिक्सरमधनं छान बारीक वाटून घेते. तुम्ही हवं तर वेलची पावडर एक सेपरेटसुद्धा ॲड करू शकता. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर वेलची पावडर सेपरेट टाकू शकतात. आता ही बारीक केलेली जी साखर आहे ही लगेचच ह्या रव्यात टाकायची आहे. लक्षात असू द्या, गॅस आपण इथे चालूच ठेवलाय, मध्यम गॅसवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. साखर टाकल्यानंतर ही साखर चांगली एकजीव करून घ्यायची. या रव्यामध्ये ही साखर पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस आपण बंद करायचा आहे. तर हे पहा, इथे मी ही जी सगळी पिठी साखर आहे ती ह्या रव्यामध्ये एकजीव करून घेतली. आता गॅस बंद केला आणि त्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा आपल्याला असाच साधारण पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचा आहे.
तर आता हा पंधरा वीस मिनटं झाकून ठेवला तरी चालेल किंवा त्यापेक्षा जास्त वेळ राहिला तरी काही हरकत नसतो. तर मी इथे हा रवा साधारण दोन तासानंतर उघडून पाहते. हे पहा, साखरसुद्धा ह्या रव्यामध्ये अगदी छान एकजीव झाली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यात हा रवा घ्यायचा आणि हे आपल्याला मिक्सरमधनं छान बारीक वाटून घ्यायचं आहे. यामुळे लाडू वळताना खूप सोपं जातं. आपण असंच जर ह्या रव्याचे लाडू वळले तर ते थोडेसे वळायला एकतर त्याला खूप जास्त मेहनत लागते आणि दुसरी म्हणजे तो रवा दातांखाली थोडासा कडक लागू शकतो. त्यापेक्षा जर मिक्सरमधनं अशा पद्धतीने हा रवा अगदी बारीक करून घेतला तर हे लाडू चवीलाही छान लागतात आणि वळायला अगदी सोपे जातात. हे पहा, इथे मी हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं अगदी बारीक वाटून घेतलं. त्यानंतर हाताच्या साहाय्याने थोडंसं असं एकजीव करायचं, जेणेकरून हाताच्या उष्णतेने हे तूप थोडंसं वितळतं आणि आपल्याला लाडू बांधायला सोपं जातं. तर इथे हे पहा, एक लाडू मी इथे वळून घेतलेला आहे आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे लाडू मी इथे बनवून घेते. या दोन कप रव्यामध्ये साधारण पंधरा ते वीस लाडू तयार होतात मध्यम आकाराचे. हे पहा, इथे मी रव्याचे हे सगळे लाडू बांधून घेतले. आता सजावटीसाठी आपण इथे कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतो, चारोळ्या वापरू शकतो किंवा अगदीच काही सजावट नाही केली तरीसुद्धा हे लाडू चवीला तर छान लागतातच. तर मी इथे सजावटीसाठी पिस्ते छान बारीक किसून घेतलेले आहेत आणि ते ह्या लाडूंवरती लावून घेतलेत. तर अशा पद्धतीने इथे दिवाळीसाठी खास रव्याचे खुसखुशीत असे लाडू ते सुद्धा पाक न बनवता तयार झाले. बऱ्याचदा साखरेचा पाक बनवताना आपल्याला पाक बिघडण्याची भीती वाटते, त्यामुळे आपण रव्याचे लाडू बनवायचे टाळतो. पण ह्या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवून पाहिले तर रव्याचे लाडू अगदी सोप्या पद्धतीने न बिघडता तुम्ही बनवू शकतात. अगदी पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत लाडू इथे तयार झाला आहे. मी तुम्हाला हा एक लाडू फोडून दाखवते. हे पहा, खूप सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. हा रवा मिक्सरमधून बारीक करून घेतल्यामुळे दाताखाली सुद्धा कडक कण लागत नाही आणि छान खुसखुशीत हा लाडू लागतो. तर मग ही होती आजची रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.